शेतकरी मित्रांनो नमस्कार. बियाणे प्लॉटला आपला जो मे महिन्यात प्लॉट तुटलेला तर त्या प्लॉटची आपण आज खोडव्याची त्या बांधणी करून घेतल्या. इथं तुम्हाला प्लॉटची आत्ता सध्या कंडिशन दिसते. माती ही बघा अशा पद्धतीनं खोडव्यावर थोडी थोडी आता पडलेली आहे. पाचटाचं जर गणित म्हणला तर पाचट सगळं मातीमध्ये मिक्स झालंय. हे बघा पूर्ण मातीमध्ये मिक्स होऊन गेलंय. त्यामुळं पाचटाची काही जास्त आता काळजी करायचं काम नाही, हे कुजून जाते. आता पाणी सध्या ड्रिपनं चालू आहे आणि काही ठिकाणी आता खोडवं तुम्ही बघितलं तर कांडीसुद्धा धरायला चालू झाले दोन महिन्यातच. हे बघा, तर ही अशी परिस्थिती आहे. <clears throat> खोडव्याचं जर परफेक्ट नियोजन केलं तर खोडवा सगळ्यात बोनस उत्पादन मिळवून देणारं पीक आहे मित्रांनो. तुम्ही जर खोडव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर एक चाळीस हजाराच्या घरात जरी खर्च केला तरी तुम्हाला एक सत्तर टनाच्या आसपास खोडव्याचं उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळू शकते. तर आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात काय घ्यायची आहे, हे पावसामुळे ह्या प्लॉटमध्ये मित्रांनो काहीच करायला जमलं नाही, ना खोडवं थासलायला जमलं, ना बगला चिरायला जमल्या, ना काहीच जमलंय. डायरेक्ट पाचट मा फक्त सरीमध्ये दाबलेलं खोडवं मोकळं केलं आपण, थासलं नाही काही नाही. तुम्हाला खोडव्याची बुडकी आता ह्या बियाणीसाठी प्लॉट तोडलाय त्यामुळं मजुरांनी थोडं आपलेच मजूर असल्यामुळं आपण ते व्यवस्थित तोडून घेतलं. आपल्याला जास्त काही मजुरांना सांगावं इथं लागलं नाही. पण खुडकी राहिलीच, म्हणजे खुडकी आपल्याला थासलता आली नाहीत. पण कोंबांची जरा तुम्ही आता जाडी जर बघितली तर अफलातून जाडी तुम्हाला कोंबांची इथं दिसते. हे बघा, हे आहे आपलं Ganna Master तंत्रज्ञान. तर आत्ता जिथं आहे उभा हे लेट तोडणी चाल्या. खाली जर तुम्ही बघितलं इकडं नारळाच्या झाडाकडं ह्या इकडं, तर इथं आपली सुरुवातीला तोडणी झाली, तिथं खोडवा अजून माझ्या डोक्याच्या बरोबर आता खोडवं आले. तर अशा परिस्थितीत खोडव्याचं नियोजन आपल्याला करावं लागतंय. हे बघा तुम्हाला इथं दिसतंय खताचा डोस, ही मला वाटते दोनच खताचे डोस ह्याला आतापर्यंत झालेले आहेत. तर चला परत भेटू अशाच नवीन व्हिडिओत. खोडव्याचं व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही करून घ्या.